कन्नड टीव्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री ज्योती रॉयचे खासगी व्हिडिओ लीक झाल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी संतप्त चाहत्यांनी कारवाईची मागणी केली आहे. ज्योतीचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडियावर अनेकदा सेलिब्रिटींचे प्रायव्हेट फोटो किंवा व्हिडिओ लीक होतात. हल्लीच्या काळातील हा एक अत्यंत गंभीर मुद्दा बनला आहे. नुकतंच कन्नड टीव्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री ज्योती रॉयसोबतही असंच काहीसं घडलंय. सोशल मीडियावर या दाक्षिणात्य अभिनेत्रीचे इंटिमेट व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यानंतर तिच्या चाहत्यांनी संताप व्यक्त केला आहे. हिंदुस्तान टाइम्स ने दिलेल्या वृत्तानुसार एका युजरने ज्योतीचे अनेक व्हिडिओ आणि प्रायव्हेट फोटो सोशल मीडियावर अपलोड केले आहेत. यानंतर एका अनोळखी व्यक्तीनेही धमकी दिली की तिचे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केले जातील. या घटनेवर ज्योतीच्या चाहत्यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. आरोपींविरोधात कारवाई करण्याची मागणी चाहत्यांनी केली आहे. ज्योतीच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर बेंगळुरू पोलिसांना टॅग करत लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.